रत्नागिरीच्या नाचणे गावात राहणाऱ्या या आहेत स्वाती दोरखंडे. शिवणकाम करून त्या आपल्या चरितार्थ चालवतात. पतीच्या निधनानंतर अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर पडली, पण त्यांनी हार मानली नाही. दोन्ही डोळ्यात मोतीबिंदू झाला. कसंबसं त्यांनी एका डोळ्यावर उपचार करून घेतले. आता दुसऱ्या डोळ्यावरही उपचार कसे करायचे अशा विवंचनेत असतानाच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली. स्वातीताईंनी अर्ज केला आणि त्यांच्या खात्यात पैसेही जमा झाले.
माझे मिस्टर खूप लहान वयात गेले आणि तेव्हापासून मी हे कष्ट करते. म्हणजे मला मशीन शिलाईची आवड होती, म्हणून जे काय थोडं थोडं असेल ते मी करते आणि त्यात माझं मी भागवते. मी फॉर्म भरलेला होता, ते तीन हजार रुपये मला मिळाले. ते मी दवाखान्यातच गेले, दोनदा डोळे तपासून आले आणि आता मला दोन महिन्यांनी ऑपरेशन करायला सांगितलं आहे.
आता दर महिन्याला त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्यानं दुसऱ्या डोळ्यावर उपचार करण्यासाठी पैशांची जमवाजमव कशी करायची याची चिंता दूर झाली आहे. एवढंच नव्हे तर कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी देखील या निधीतून हातभार लागतोय.
जे सरकारने काय केलेलं आहे, म्हणजे योजना जे केली ना, ती खूप छान झालं. कारण का सगळ्या महिला खूप आनंदात आहेत आणि महिलांसाठी प्रत्येक महिलेला काय प्रत्येकाचं असं नसतं की पैसे प्रत्येकाकडं असतात. काही महिलांकडं पैसे नसतात, कुठला कुठलाच आधार नसतो. त्या महिलांना तर दुसऱ्याकडचा हात पुढे करायला लागतो. ते तरी बंद झालं. त्या त्या महिला तर खूप आनंदात आहेत आणि सरकार यांच्याकडून खूप आशीर्वाद आमचा.
परिस्थितीशी दोन हात करत काबाड कष्ट करून स्वाभिमानानं जगणाऱ्या स्वाती दोरखंडे यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनं मोठा आधार दिलाय. त्यांच्यासारख्या कोट्यवधी महिलांना नवी दृष्टी देण्याचं काम या योजनेनं केलंय. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.